राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला सुप्रीम कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. पक्षचिन्ह आणि नावाबाबत निवडणूक आयोगाला निर्देश देण्यात आले. राष्ट्रवादी congress पक्षाचं नाव आणि चिन्हाच्या वादाबाबत सुप्रीम कोर्टात आज महत्वाची सुनावणी झाली असून यात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाला मोठा दिलासा मिळालाय. शरद पवार गटाला तुतारी चिन्ह लोकसभा निवडणुकीपर्यंत वापरता येणार आहे. तर सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार हे नावही वापरण्याची मुभा दिली आहे. विशेष म्हणजे शरद पवार गटाला तुतारी चिन्ह आता राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीतही वापरता येणार आहे. याबाबत सुप्रीम कोर्टाने केंद्रीय निवडणूक आयोगाला महत्त्वाचे निर्देश दिले. निवडणूक आयोगाने तुतारी चिन्ह राखीव ठेवावं आणि इतर कोणत्याही पक्षाला उमेदवाराला ते देऊ नये असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिलेत. सुप्रीम कोर्टाने गेल्या सुनावणीत राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला झापलं होतं. शरद पवार यांचा फोटो आणि नाव वापरू नये असा आदेश देत सुप्रीम कोर्टाने अजित पवार गटाला झापलं होतं. त्यानंतर पार पडलेल्या या सुनावणीत शरद पवार गटाला आणखी एक मोठा दिलासा मिळाला. शरद पवार यांच्या गटाला येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुतारी चिन्ह वापरण्याची सुप्रीम कोर्टानं परवानगी दिली आहे. तर आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी congress पक्ष शरदचंद्र पवार हे नावही शरद पवार गटाला वापरता येणार आहे. Bureau report, news today 24.